नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी नीता सडोलकर सहभाग घेतला असून आज आपण करुटले, आम्ही त्याला रानकारले असेही म्हणतो, या भा रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही भाजी पावसाळ्यात मिळते, करायला सोपी आणि खूप छान लागते. आयुर्वेदिक गुणधर्म असलेली, ताकदवान बनवणारी, अँटीऑक्सिडंट, झिंक, प्रोटीन भरपूर प्रमाणात असलेली ती भाजी बघणार आहोत आपण. त्याला काय काय साहित्य लागते ते बघूया आता. ही रानकारली मी इथं घेतलेली आहेत. ही अशी बाजारात विकत मिळतात. ह्याला करुटले असेही म्हणतात. टोमॅटो, ओले खोबरे खोवून घेतलेले आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तिखट, काळा मसाला, गोडा मसाला असेही म्हणतात याला, मीठ, आमसूल आणि गूळ. आता बघूया आपण भाजी कशी बनवायची. करूया आपण. इथं मी ती कारली करुटले चिरून घेतलेले आहेत, असे काप केलेले आहेत मधले बी काढून. ही कढई ठेवलेली आहे, त्यात आपण तेल घालणार आहोत. ही आपण पहिल्यांदी तळून घेणार आहोत, म्हणजे शिजायला सोपी जाते. मंद आचेवर केला तरी चालेल. ती फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. पावसाळ्यात ही एक दोनदा तरी खावी, खूप छान लागते, पौष्टिक असते, करायला सोपी. ही जराशी गुलाबीसर झाली की बाजूला काढून ठेवायची. अजून आपल्याला एक दोन मिनटं परतवायला पाहिजे. परतून घेतली की सोपी जातात, पटकन शिजतात, त्यामुळे परतून घ्यायची. इथे मी फ्लेम बारीक करते आता.
जराशी आता परतत आली आहे ती, मऊसर पडायला लागली आहे, तर आपण ही आता काढून घेऊया. याच तेलामध्ये अजून जरासे तेल टाकून फोडणी करूया आता. मोहरी, चांगलं तेल तापू दे, मग मोहरी टाका. जिरे, हिंग, हळद यांची छान फोडणी करून घ्यायची. त्यात बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा. यात जरासे मीठ टाकले की पटकन कांदा शिजतो. एक चिमूटभर मीठ टाकलं. याच्यात आता बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. हे चांगले शिजू द्यायचे.
यातच मी मीठ, चवीप्रमाणे मीठ घातले, तिखट जसे आपल्याला आवडेल तसे तिखट, आमसूल घालते, काळा मसाला घालते, गोडा मसाला आणि गूळ घालते. हे चांगलं परतून घेते. हा चांगला मसाला तयार झालेला आहे. ह्याच्यातच मी जरासं खोबरं पण घालते. खूप छान टोमॅटो कांदा छान शिजले आहे. आता आपण त्यात रानकारली फ्राय करून घेतलेली घालूया. ही चांगली परतून घेऊया.
आणि ह्याला एक वाफ देऊन घेऊया. ह्याच्यावरती मी जरासं पाणी घालते, म्हणजे आत भाजी शिजते ती. आता वरचं पाणी आटलेलं आहे, खाली वाफ आलेली आहे भाजीला, छान वाफ आली आहे, मस्त शिजलेली आहे भाजी, खूप सुंदर दिसतीये, वास खूप सुंदर येतोय, खमंग, वाव, एकदम टेस्टी. आपण एक कारलं काढून बघूया शिजले का. हे बघा, शिजलेलं आहे, छान शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. त्याच्यावरती भरपूर सारं खोबरं घालून अशी ही सुंदर भाजी, चविष्ट, पौष्टिक, पटकन होणारी करुटलेची भाजी तयार आहे. सर्वांनी पावसाळ्यात नक्की खा, खूप छान लागते, चविष्ट लागते.